नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर जरा मला सर्दी झाली, आवाज कसं तरी वेगळा येत असेल. मित्रांनो, वेदात गेला आता त्याच्या बहिणीला आणायला शाळेमध्ये, त्याला फोन केलेला मी. तर आता आम्ही पण जरा फिरतो इथं, तोपर्यंत वेदान येतोवर मग त्याच्या घरी जातो.
आणि ह्याला सर्दी आली.
मित्रांनो, आता आलेलो आम्ही तुंगारलीत, आठवडे चाटा मारलेत आम्हाला.
दादा उद्या.
आता आता जातो आम्ही, वेदांत पण गेलाय घरी, वेदांतकडे जात त्याला भेटतो तुम्हाला वेदांतकडे जाऊन. हे बघू शकता तुम्ही, या सरनी काय याचं नाव, बाहेरचं नाव काय रे? तो नाव काय? सोहम राण्याला घेऊन आले आता आम्ही लिबूट देत देत त्याला घरी सोडलाय. तो लय आमचा कामाचा माणूस, लय कामाचा माणूस, एकटा 10 जणांना मारेन डायरेक्ट.
इकडे इकडे आहे ना आतमध्ये.
तर सोडतो याला, जातो मस्त आता वेदांकडं. आता आलोय, ह्यो डोंबरू बघू शकता तुम्ही, वेदांत का भाई. अब जा रहे हम, देखते हैं इधर.
प्रतीकचा सक्का भाऊ.
माझा का भाऊ येतो भाऊ. आमच्या दोघांच्या रक्तात काय एकनिष्ठता, हे वेदांत असंच आहे. काय म्हणतात ते, जाऊ दे आपल्याला.
माझे किक मारून मारून दिवस चालले आता, बघू शकता तुम्ही.
हा, तर ना आता एक रील काढली मस्त आम्ही. आता हा बघू शकतो दुसरी रील शोधतोय आमच्या करण्यासाठी. बघू आता भेटतो तुम्हाला. ना आता आम्ही दुसऱ्या लोकेशनला आलेलो, तर गरम व्हायला लागले थोडं, रील काढून झाली दुसरी पण. आता प्रथमेश भाऊ गाणं शोधतात ते, सर दिलवाला बोलता येत राहिले. त्याला भेटतो तुम्हाला आता गाणं शोधलं. आता गाणं शोधतोय भाऊ. तर मित्रांनो, आता प्रथमेशने रील बिल एडिट केली आहे. हा बैल माझ्या हॉस्पिटल जगून फ्री फायर खेळतोय, बघू शकता.
मित्रांनो, Hotspot वरती जगून नाही, स्वतःच्या हिमतीवरती.
आता Hotspot बंद करून बघ, नेट बंद.
आमचं Hotspot विस्पॉट नाही मित्रांनो.
बघा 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 बघा, कॅप्चर झाले, डायरेक्ट कॅप्चर झाले.
हे बघा, डाटा चालू होता, डाटा. हे बघा मित्रांनो, डाटा चालू होता.
आता जातो घरी, रील बिल मस्त प्रथेने एडिट केली.
चला मित्रांनो,
अब जाते घर पे.
ते पण 5G data चालू होता मित्रांनो, 5G.
Recharge आहे का मित्र? मला फोन लाव बरं, मला फोन लाव ना.
रिचार्ज आहे ना भाऊ, आम्ही असे यांना फोन नाही लावत.
आपली लायकी नाही रिचार्ज करायची ते सांगा.
अरे आपली लायकी.
तर मित्रांनो, मी आता गाडी लावून जेवून बिवून मस्त बाहेर थांबलो. प्रथमेश येतो, आता जायचं आम्हाला ट्युशन मध्ये. भेटतो तुम्हाला आल्यावर. तो आता बघू शकता आलाय हा बाई, लाईट बीट बघू शकता गाडी. हे बघा आलाय, टोपडं बिपडं घालून. तर आता आम्ही भेटतो ट्युशन मध्ये. तर मित्रांनो, आलोय मी आता ट्युशन घरी. प्रथमेश पण गेलाय घरी त्याच्या. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.